अर्धापूर तालुक्यातील दाभड व बामणी शिवारात गुरुवारी सायंकाळी येथे एका घराच्या पाठीमागे बिबट्या आढळून आला होता. याची सर्वत्र चर्चा झाली तर आज सकाळी बामणी शिवारात बाबुराव हुडे गट नंबर चौतीस यांच्या आखाड्यावरील गाईचे वासरू बिबट्याने फस्त केले आहे. शुक्रवारी रोजी सकाळी घटना उघडकीस आली आहे. ऐन रब्बीच्या हंगामात शेतीतील कामे मोठ्या प्रमाणात असून बिबट्याचा वावर होत असल्याने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. दाभड बामणी शिवारात बिबट्या आढळल्याच्या अफवा झाली आहे. या अफवेमुळे शेतकऱ्यांनी खबरदारीचा उपाय म्हणून जनावरे गोठ्यात बांधून खबरदारी घ्यावी तसेच बिबट्या आढळल्यास त्वरित वन विभागाशी संपर्क साधावा असे आवाहन वनविभागाचे वनपाल यू यू मोकले यांनी केले आहे. यावेळी वनपाल यू यू मोकले, वनरक्षक सुनीता कल्ला, वनरक्षक लक्ष्मण शेळके, डॉक्टर गायवाड, डॉक्टर शेख यांनी फडशा पाडलेल्या वासराची तपासणी केली. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Sakharam Kshirsagar चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आपल्या परिसरातील बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क मोबाईल.
संगापा हुडे बामणी. काल दाभडच्या शिवारात एका जणांनी बिबट्याचं पाहिलं, ते रात्री आम्हाला यायला भे वाटू लागलं, आमचं वासरू खालं.
होती तिथं वासरू खालं, गाय दूध देईना झाली आणि शेतामध्ये काम करायला कोणी येईना झालं आहे, भलती भीती झाली, असं भयंकर भ्या वाटाली आम्हाला.
काशीनाथ किशनराव हुडे माझं नाव आहे. मी बामणीचा रहिवासी आहे. रात्री गावामध्ये चर्चा झाली की बिबट्या आलेला आहे म्हणून. खरोखरच आम्ही रात्री शेताकडे येऊन गेलो. रात्री काय आम्ही शेतीत थांबलो नाही, कारण का भीतीचं वातावरण होतं. आम्ही घरी गेल्याच्या नंतर बिबट्या आला आणि आमचं एक वासरू गाईचं खाल्लं. रात्रभर आम्ही भीतीमध्येच होतो. रात्रभर झोपसुद्धा आली नाही आम्हाला. आता दररोज संध्याकाळची लाईन आहे, रात्री भिजवा यावं लागते. सर्व काही आता पिकाचं भिजवणीचं काम चालू आहे. ऊस आहे, केळी आहे, हरभरा आहे, हळद आहे. या पिकाला पाणी द्यावंच लागते रात्रीची.